धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांचा राजकीय प्रवास धोक्यात आलाय असं बोललं जातंय. बीडमध्ये घडलेल्या दुर्दैवी हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांनाही सहआरोपी करण्यासंदर्भातली मागणी केली जाते. अर्थात ही मागणी काही आज केली जात नाहीये, ती गेल्या अनेक दिवसांपासून केली जाते. पण या सगळ्यांमध्ये धनंजय मुंडे यांचा कुठलाही हात नाहीये असेच संदर्भ पुढे येत आहेत. विशेष म्हणजे या संदर्भात एका सीआयडी अधिकाऱ्यानं धनंजय मुंडे यांचा यात काहीही सहभाग नाहीये असं सांगितलंय. म्हणजेच हत्येच्या प्रकरणात कुठेच धनंजय मुंडे दिसून येत नाहीयेत. आता देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घेतला असला तरी धनंजय मुंडेंना या हत्या प्रकरणातून वाचवलं असल्याची चर्चा सुरू आहे. आता या चर्चेमागे नेमकी कोणती कारणं आहेत त्याचबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Sattawari. आता या संदर्भात काही मुद्दे सापडतात. त्यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातले संबंध जगजाहीर आहेत, जे स्वतः पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांनी ते मान्य केले. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाली त्याच्यानंतरही वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या संपर्कात होता अशी चर्चा अनेकदा ऐकायला मिळते. यांचे इतके चांगले संबंध पाहता इतकं मोठं प्रकरण घडल्यानंतरही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड एकमेकांच्या संपर्कात नव्हतेच हे मान्य करता येणार नाही असं बोललं जाते. त्यामुळे या संदर्भातील सखोल चौकशी करण्यात यावी आणि धनंजय मुंडे यांचा सीडीआर तपासण्यात यावा अशी मागणी अनेक जण करतायत. पण जे आरोपपत्र दाखल करण्यात आलेले आहे त्या आरोपपत्रात धनंजय मुंडे यांचा उल्लेख आपल्याला सापडत नाही. त्यामुळे कराड आणि इतर आरोपी धनंजय मुंडे यांच्या इशाऱ्यावर काम करत होते हे सिद्ध झालेलं नाही असंच दिसतंय. यातला दुसरा मुद्दा म्हणजे मुंडेंच्या सातपुडा या शासकीय बंगल्यावरून दोन कोटीच्या खंडणीसाठी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन करण्यात आले होते असे आरोप सुरेश धस यांनी केले होते. आता एकूणच जे हत्या प्रकरण आहे त्या प्रकरणाच्या मुळाशी खंडणी हा मुद्दा असल्यामुळे जर मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावरून खंडणीसाठी फोन केले असतील तर याची नोंद आरोपपत्रात किंवा या एकंदरीत प्रकरणात असेल अशी अपेक्षा अनेकांची होती. पण यामध्ये या संदर्भातल्या कोणत्याही पुराव्याची नोंद झालेली नाहीये. त्यामुळे याबाबतच्या न्यायालयीन प्रक्रियेत धनंजय मुंडे यांचा कोणताही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध अजून तरी दिसून येत नाहीये. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाल्मिक कराडची कोट्यवधींची संपत्ती आहे. आता ही कोट्यवधींची संपत्ती बेहिशोबी असल्याचा आरोप आहे. ही बेहिशोबी संपत्ती कोणाच्या मदतीने तयार केली गेली याची कोणतीही सखोल चौकशी झालेली आढळून येत नाही. अर्थात चौकशी अपेक्षित पद्धतीने झालेली नसल्यानं या प्रकरणातही धनंजय मुंडे यांचं नाव कुठल्याही गुन्ह्यात समाविष्ट नाहीये. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ केलेलं नाहीये. हा एक मुद्दा लक्षात घ्यावा लागेल. म्हणजेच नैतिकतेच्या कारणानं व आरोग्याच्या कारणानं त्यांनी राजीनामा दिलाय. सोबतच आपल्या सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये तपास पूर्ण झाला असंही ते म्हणतात. म्हणजेच जे सगळं प्रकरण जवळपास गेल्या तीन महिन्यापासून तापलंय त्याच्यामुळे ते राजीनामा देत आहेत असं कुठेही दिसून येत नाही. म्हणजेच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचं नाव आपल्याला पाहायला मिळत नाही. जर न्यायालयीन प्रक्रियेत धनंजय मुंडे यांना घ्यायचं असतं तर कदाचित मंत्रिमंडळातून त्यांना बडतर्फ केलं असतं असं बोललं जातंय. आता धनंजय मुंडे यांनी तब्येतीच्या कारणानं राजीनामा दिलाय असं सांगितलं जात असल्यानं एकंदरीत या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा हस्तक्षेप असल्याचं पाहायला मिळत नाही.
आता जर आरोपपत्रात काही नवीन गोष्टी ऍड केल्या गेल्या तर कदाचित गणित बदलू शकतात, पण याची शक्यता अत्यंत कमी आहे. म्हणजे जर कृष्णा आंधळे सापडला किंवा त्याच्या संदर्भातही काही माहिती पुढे आली तरच त्याचा पुरवणीत उल्लेख होऊन ती आरोपपत्राला जोडण्यात येईल. त्याच्या व्यतिरिक्त दुसरे काही मुद्दे या आरोपपत्रात समाविष्ट होतील अशी शक्यता सध्या तरी दिसून येत नाहीये. आता जे मुद्दे आपण पाहिले त्या मुद्द्यांच्या आधारावर असं काही दिसतंय की राज्य सरकारनं धनंजय मुंडे यांना राजकीय चक्रात अडकवलं असलं तरीही त्यांना या प्रकरणाच्या न्यायालयीन लढ्यामध्ये घेतलं नाही, म्हणजेच न्यायालयीन प्रक्रियेतून त्यांना वाचवण्यात आलंय असं बोललं जातंय. आता जे मुद्दे आपण पाहिले त्या मुद्द्यांच्या आधारे धनंजय मुंडे यांना न्यायालयीन लढ्यापासून वाचवण्यात आले का, किंवा या व्यतिरिक्त अशी कोणती मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांच्या आधारे धनंजय मुंडे यांना न्यायालयीन प्रक्रियेतून वाचवण्यात आले असं स्पष्ट होत असेल तर ते मुद्दे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.